हाय हॅलो नमस्कार, मी आरती. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे बाजरीच्या पिठापासून एकमेव असा पदार्थ की जो की खायला पण खूप मस्त टेस्टी आहे आणि करायला पण एकदम सोपा आहे. तर मी बनवत होते बाजरीच्या पिठाच्या कापण्या किंवा खजुरा. तर तुम्ही काय म्हणतात ना की मला कमेंट करून सांगा. तर आम्ही खजुराच म्हणतो. तर खजुरा बनवायसाठी इथं मी एक पातेल्यामध्ये गूळ थोडासा पाण्यामध्ये कालून भिजत घातला होता, जेणेकरून आपल्याला गुळापासून बनवता येतं. तर खूप छान अशी पद्धत आहे, पटकन आणि होणारी आणि झटपट आहे. तर इथं मी बाजरीचं पीठ घेतलं होतं, त्यामध्येच एकदम अर्धी वाटी थोडंसं गव्हाचं पीठ कालून घेतलं आणि त्यामध्ये मग जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते असं थोडं थोडं घालून त्याला मस्तपैकी भिजवून घेतलं होतं. तर एकदम पटकन होतं, जास्त काय वेळ पण लागत नाही आणि एकदम थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त काय घालायचं पण नाही आहे. तर त्यानंतर मग त्याला मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकदम गोळा होईपर्यंत त्याला बनवून घ्यायचा आहे एकजीव. तर मस्तपैकी मळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे तर एक चमचा साजूक तूप, जे की गावरान असतं, तर ते तुपाने खूप अशी चव टेस्टी येते, तर खूप छान लागतं. तर ते 2 चमचे तूप मी ते घालून घेतलं आहे आणि पुन्हा त्याला मळून घ्यायचं आहे आपल्याला, जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत मळून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी पद्धत आहे आणि मुलांच्या डब्यासाठी खूप असं पौष्टिक असतं, मुलांना डब्यासाठी पण खायला पण त्यांना सकाळी डब्यासाठी द्यायला खूप असं छान असतं. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर त्यानंतर मळून घेतल्याच्यानंतर आपल्याला असे 2 गोळे बनवून घ्यायचे आहे आणि त्यावरतून त्याच्यावर लाटायच्या अगोदरच त्याच्यावर थोडेसे तीळ घालायचे आहे. तर तुम्ही पाहिजे तसे घालू शकता, नंतर पण घालू शकता, अगोदर पण घालू शकता. तर मी थोडेसे अगोदर घातले आहेत आणि मग राहिलेले बाकीचे नंतर जास्त पूर्ण लाटल्यावर घातलेले आहे. तर बघू शकता तुम्ही. तर दोन्ही साईडनं पण मग मी मस्तपैकी तीळ लावून घेतले त्याला आणि चांगली लाटण्यानं लाटून घेतली चपातीसारखं. आणि फायनली सगळं लाटून झालं होतं आणि वरतून पण मी राहिलेले तिळे ते वरतून पण घालून घेतले. तर बघू शकता अशा पद्धतीने मी वरतून पण तीळ घालून घेतले आणि पुन्हा 1 मिनटं लाटून घेतले. तर आता लाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच त्याला कट करायचं आहे. तर कट करायला पण एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा चमच्याने कट करायचं आहे जेणेकरून त्याला डिझाईन पडतात. तर मग त्या चमच्याने मी कट करून घेत आहे आणि हा चमचा जरा बऱ्याच दिवसाचा झाला होता, तर त्यामुळे तो कुठं पण पळत होता, तर पटपट होतच नव्हतं, म्हणजे कुठं पण जात होता, त्यामुळे व्यवस्थित काय कट झालं नाही माझ्याकडनं. तर मग मी अशा पद्धतीने मग त्याला थोडंसं असं मध्यभागी कट करून घेतलं. तर असं कसे पण कट केले तर आपल्यालाच खायचे, तर म्हटलं चला असू द्या आता. तर मग मस्तपैकी सगळे पण कट करून घेतले, दोन्ही साईडनं पण एकदा उभे पण करून घेतले आणि तिरके पण करून घेतले, जेणेकरून आपल्याला आपल्या याच्यासारखे होतात, एकदम त्रिकोणी पण मस्त तुकडे पडतात आणि चौकोनी पण केलेले आहेत मी. तर बघू शकता तुम्ही दोन्ही पण प्रकारचे केलेले आहेत मी, चौकोनी पण आणि त्रिकोणी पण केलेले आहेत आणि खूप छान असे झालेले आहेत. बघू शकता डिझाईन पण कसली छान झाली होती. आणि एका साईडलाच मग मी लगेच हे काप करतच होते, तेव्हाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग मी सगळं जे तळलेलं होतं, जे आपल्याला बनवलेलं होतं ते तळून घेतलं. तर बघू शकता तुम्ही, तर मस्तपैकी तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी सगळं एकदमच जास्त तळून घेतलेलं आहे. आणि स्टार्टिंगला फुल गॅसवर तळायचं आहे, नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे जेणेकरून आपले कुरकुरीत होतात. तर मस्तपैकी 2-5 मिनटं याला तळून घ्यायचं आहे आणि एकदम त्याला सारखं हलवायचं नाही, जेणेकरून हलवलं की त्याचे तुकडे पडण्याची पण शक्यता असते. तर त्यामुळं मग आणि हे तळूपर्यंत आपण दुसरं पण दोन गोळे होते तर दुसरा गोळा पण लाटून घेतला आहे त्याच पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने पुन्हा त्याच्यावर तीळ घालून पुन्हा त्याला पण 2 मिनटं लाटून घेतलं आणि ते पण असे कट करून घेतले. आणि तोपर्यंत आपले इकडचे पण सगळे झाले होते तळून. तर तुम्ही बघू शकता किती छान असे तळले होते, कलर पण किती छान आलेला आहे, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर खूप छान असे झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर हळूहळू मी ते सगळे पण तळून घेतले. तर अशा पद्धतीने राहिलेले होते ते पण तळून घेतले. आणि हे जरा मी थोडेसे मोठेच काप पाडले होते त्याच्यावाले, छोटे नव्हते काढले, जरा मोठेच काप पाडले होते, जेणेकरून दोन्ही पद्धतीने म्हटलं करून घ्यावं. तर बघू शकता खूप छान असे झालेले आहेत. आणि फायनली सगळे माझे इथं खजुरा बनवून तयार होतात. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप छान अशी पद्धत आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा.